नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उत्तराखंड येथे 38वी राष्ट्रीय स्पर्धा अर्थात मल्लखांब स्पर्धा होत आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातून 12 खेळाडूंची निवड झालेली आहे आणि त्यांचं प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी डेरवण येथील या क्रीडा संकुलामध्ये होत आहे. अत्यंत प्रभावी असं या ठिकाणी मार्गदर्शन होत आहे. इथे असणारे जे प्रतिभावंत खेळाडू आहेत, जे आपल्या महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांना घेऊन जाण्यासाठी सर्व व्यवस्थापक, प्रशिक्षक या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडून परिश्रम आणि मेहनत करून घेत आहेत. येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातल्या खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला सुवर्णपदक आणि इतर पद्धतीने यश संपादित होणार आहे आणि त्यासाठी कशा पद्धतीनं सराव शिबिर चाललेलं आहे, नेमकी काय तयारी असते, कोणत्या गोष्टीकडं प्रामुख्याने लक्ष दिलं जातं, या संदर्भात आपण या सर्वांशी चर्चा करूया. आपल्या समेत व्यवस्थापक आहेत, प्रशिक्षक आहेत, त्याचबरोबर खेळाडू आहेत, महिला प्रशिक्षक आहेत, यांच्याशी आपण संवाद साधून जाणून घेऊया की नेमकं या पाठीमागं कशा पद्धतीनं मेहनत आहे. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही मेहनत घेता या विद्यार्थ्यांवरती, या खेळाडूंवरती. आपण या ठिकाणी चिपळूणमध्ये जे प्रशिक्षण शिबिर आपलं चालू आहे, यामध्ये कसा तुमचा अनुभव आहे आणि नेमकी कशी तयारी चालू आहे?
SVJ city academy sports आहे, तर या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या. जसं की मुलांना प्रशिक्षणासाठी उत्तम मल्लखांब त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केले. त्याचबरोबर त्यांनी राहण्याची सोय, त्याचप्रकारे मुलांना उत्तम जेवण, त्याचबरोबर फिजिओथेरपिस्ट हे सगळे मुलांना प्रोव्हाइड केले, ज्याच्यामुळं मुलांचा परफॉर्मन्स अजून वाढण्यासाठी त्यांना मदत झाली. तर नक्कीच मला असं वाटतं की गेल्या 15 दिवसामध्ये मुलांनी जे काही सराव केला आहे तर त्याच्यामध्ये त्यांचा परफॉर्मन्स नक्कीच थोडा अजून वाढलेला आहे आणि याचा उपयोग आम्हाला पुढे जाऊन उत्तराखंडमध्ये ज्या स्पर्धा होणार आहेत तर त्याच्यामध्ये मेडल्स घेण्यासाठी आम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल असे मला वाटतं.
आपण इथं आल्यानंतर साधारणतः इथलं जे वातावरण आहे ते आपल्या या खेळासाठी पोषक आहे म्हणून इकडे शिबिर घेण्यात आलं की त्याला वेगळे काय कारण?
हो, नक्कीच. कारण की ज्या वेळेस आम्हाला असं कळलं की उत्तराखंडमध्ये स्पर्धा होणार आहे, तर तिथे ज्या उंचीवर त्या स्पर्धा होणार आहे तिथं विरळ ऑक्सिजन आहे, तर या स्पर्धेच्या दरम्यान सराव कसा करायचा याचा आम्ही अभ्यास केला आणि त्याचबरोबर आम्हाला असं कळालं की या ठिकाणी आम्ही खूप चांगल्या प्रकारे त्यांचा सराव करू शकू आणि त्याचमुळे आम्ही डेरवण, चिपळूण, रत्नागिरी येथे हे प्रशिक्षणासाठी स्थान निवडलं आणि त्याचा नक्कीच आम्हाला उपयोग झाला आहे असं मला वाटतं.
कशा पद्धतीने ही निवड झाली? म्हणजे महाराष्ट्रभरातून जे 12 खेळाडू आले त्यावेळेला निवड झाली कशी आणि तुम्ही या लोकांकडून आता काय अपेक्षित आहात?
ही जी निवड झाली ही मुंबई वडाळा येथे झाली, ज्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 150 खेळाडू आले होते आणि त्याच्यामधून हे 12 खेळाडू, उत्तम 12 खेळाडू निवडले गेले, ज्याच्यामध्ये प्रत्येकजणांनी आपापलं कौशल्य दाखवलं आणि त्याच्यानंतर त्यांचं सिलेक्शन होऊन ते आता इथे शिबिरासाठी आलेले आहेत.
तर हे होते व्यवस्थापक पंकजी शिंदे, ज्यांनी नेमकी कशा पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर चालू आहे, कोणत्या सोयीसुविधा इथं उपलब्ध आहेत आणि इथं घेण्यापाठीमागं नेमकं काय कारण आहे, तर ते वातावरणाचं कारण आहे. इथली भौगोलिक आणि नैसर्गिक जी परिस्थिती आहे तशाच पद्धतीने उत्तराखंडामध्ये देखील असल्यामुळं हे ठिकाण निवडण्यात आलं, हे त्यांनी प्रामुख्याने सांगितलं आहे. नक्कीच त्याचा फायदा होईल. आता आपल्याशी बोलण्यासाठी प्रशिक्षक सन्माननीय संदीपजी शिंदे हे आपल्याबरोबर आहेत, जे गेली अनेक वर्ष या अशा पद्धतीचे खेळाडू घडवत आहेत आणि त्यांचा एक चांगला अनुभव आहे. सर, तुमचं स्वागत आहे. कशा पद्धतीचं प्रशिक्षण आहे, याच्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं आणि कशा पद्धतीने यांचा प्रतिसाद असतो?
समोर बघ.
दररोज सकाळी आमचं सकाळी 5 वाजता शेड्यूल होतं. याचं कारण असं आहे की तिकडचं जे वातावरण आहे ते खूप थंड आहे आणि त्या थंड वातावरणाशी आपल्या खेळाडूंना समरूप होता यावं म्हणून आम्ही सकाळी लवकर शेड्यूल घेतो. त्याच्यामुळे त्यांना त्या थंडीचा शरीराला सवय होते. त्याच्यानंतर आम्ही 5 ते 8 असं सकाळचं शेड्यूल असतं. त्याच्यानंतर मुलं स्विमिंगला जातात की त्या थंड पाण्यामध्ये त्यांना व्यवस्थितरित्या त्यांची बॉडी ॲक्युमुलाइज झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रामुख्याने लक्ष देतो. अशा प्रकारे आमचा रोजचा सराव चालतो.
रोजचा सराव आपला असतो. काय याच्यासाठी शारीरिक क्षमता असावी लागते, कशा पद्धतीनं त्याचे साधना असते, काय सांगाल तुम्ही?
त्याच्यामध्ये आता असं आहे की आपल्याला ही मुलं ऑलरेडी प्रॅक्टिसमधलीच आहेत. त्याच्यामध्ये पूर्णपणे ते भरपूर सराव करतात मल्लखांबावरती, रोप मल्लखांबावरती आणि टांगत्या मल्लखांबावरती. तर सकाळी त्यांचा आम्ही रनिंग वगैरे घेऊन त्यांचा स्टॅमिना वाढवतो. वर्कआउट एक्सरसाइज विविध प्रकारचे घेतले जातात. <clears throat> तिथल्या वातावरणाशी समरूप होण्यासाठी विविध प्रकारची योगासने घेतली जातात. अशा प्रकारे आमचं त्यांची हेल्थ वाढवण्यासाठी आम्ही तयारी करतो.
सर, तुम्ही आता स्वतः प्रशिक्षक आहात, आपण या सगळ्या खेळाडूंना जवळून पाहतात किंवा किंबहुना त्यांच्यावरती आपण मेहनत घेत आहे. आता राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे, त्यामुळे तिथं नक्कीच चांगल्या पद्धतीचं एक स्पर्धा होईल आणि तिथे तितकेच तुल्यबल असे त्या ठिकाणी खेळाडू असतील. मात्र तुमचे जे खेळाडू आहेत ज्यांच्या तुम्ही मेहनत घेत आहे, यांच्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला काय आशा वाटते?
नक्कीच आत्मविश्वास आहे की आमची टीम पूर्णपणे गोल्ड मेडलसाठीच प्रयत्न करते आहे आणि आशा आहे की आम्ही चांगली पदकं मिळवू त्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आणि आम्ही तशा प्रकारची तयारी आणि योजना आखलेल्या आहेत.
आखलेले आहेत.
Yes.
तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा सर.
हे होते प्रशिक्षक सन्माननीय दीपकजी शिंदे. आणि खरं तर पंकज आहे म्हणजे कमळ फुलणार आहे, दीपकचं ज्योत जळणार आहे खऱ्या अर्थानं आणि आपल्याला नक्कीच गोल्ड मेडल आपल्या पदरात पडणार आहे. मात्र आपल्याबरोबर जे खऱ्या अर्थानं प्रतिभावंत खेळाडू आहेत, ज्यांच्या कसरतीवरती, मेहनतवरती आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या जिद्दीवरती आपल्याला सुवर्णपदक प्राप्त होईल अशा पद्धतीची एक आशा, एक आत्मविश्वास आहे. आपल्याबरोबर ते खेळाडू आहेत. त्यातील प्राथमिक स्वरूपात आपण पाहिलं तर आपल्याबरोबर जान्हवी जाधव नावाची खेळाडू आहे, जिच्यासाठी ही तिसरी राष्ट्रीय स्पर्धा आहे आणि तिनं आजपर्यंत अनेक सुवर्णपदक पटकवलेले आहेत आणि विशेष म्हणजे शासनाकडून दिला जाणारा शिवछत्रपती पुरस्कार तिला जाहीर झालेला आहे. तुझं मनपूर्वक अभिनंदन जान्हवी. खरं तर ही अभिमानास्पद गोष्ट आहे की तिनं आपल्या इतक्या कमी वयामध्ये शिव छत्रपती पुरस्कार प्राप्त केला आहे आणि भविष्यामध्ये नक्की इतरांसाठी प्रेरणादायी असेल. जान्हवी, तुझा अनुभव कसा आहे? कधीपासून तू या मल्लखांब स्पर्धेमध्ये उतरतेस?
नमस्कार, माझं नाव जान्हवी सुरेश जाधव आहे आणि मी मलखांब ही खेळाडू आहे आणि मला गेले 15 वर्ष झाले मी मलखांब खेळते आहे. बरेच नॅशनल लेवल मी पार्टिसिपेट केले आहेत आणि हाली झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मी गोल्ड मेडलिस्ट पण आहे. 5 गोल्ड आणि एक सिल्वर मला मिळालं होतं. आणि आत्ताच स्टेट गव्हर्मेंटकडून मला 2022 आणि 23चा छत्रपती अवॉर्ड पण जाहीर झाला आहे. आणि ही माझी तिसरी नॅशनल गेम्स आहे. गेल्या दोन्ही नॅशनल गेम्सचे एक्सपिरियन्स खूपच छान होते. आम्ही दोन्ही वर्ष महाराष्ट्रासाठी गोल्ड मेडल आणलेच आहेत आणि यावर्षी आम्ही नक्कीच प्रयत्न करू की गोल्डच येईल. आणि असं मला एक लास्ट इयरचा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे की म्हणजे जी मेडल टॅली असते त्याच्यामध्ये दरवर्षी सर्व्हिसेस ही प्रथम क्रमांकावर असते आणि महाराष्ट्र सेकंडवर किंवा थर्डवर असते. बट लास्ट टाईम महाराष्ट्र एकदम चांगल्या लीडनी फर्स्टवर होती आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम मेडल्स हे मलखांब खेळाने दिले होते.
क्या बात
सो म्हणजे हे महाराष्ट्र हा मलखांब हा खेळ नॅशनल गेम्समध्ये आत्ता आत्ता ॲड झाला आहे. 2 वर्ष झाले मलखांब हा ॲड झाला आहे, पण आपण त्याच्यामध्ये खूप जास्त प्रोग्रेस केला आहे की आता मलखांब हा खेळासाठी सगळ्यांनी खूप चांगले, म्हणजे खूप त्या लोकांचे चांगले, म्हणजे त्यांचे जास्त आमच्यावर आशा आहेत की आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी जे लास्ट टाईम जे आमचे मेडल राहिले, जे सिल्वर आम्ही आणू शकतो, ते यावर्षी नक्कीच आणू आम्ही. आणि माझं प्रॅक्टिस शेड्यूल बोलणं झालं तर मग मॉर्निंग आणि इव्हनिंग आपण फिजिकली तर 24 आवर्स प्रॅक्टिस करू नाही शकत, तर पण मी प्रॅक्टिस 24 आवर्स करू शकते, कारण की आपण जेवढं फिजिकली देतोच पण तेवढंच मेंटली पण आपण त्याच्यात इन्वॉल्ड असतो. तर मेंटली आपण 24 आवर्स प्रॅक्टिस करूच शकतो. सो आपण जितक्या जास्तीत जास्त आपण ॲपरेटस किंवा मेंटली प्रिपेअर असू तेवढं परफॉर्मन्ससाठी बेनिफिशियल राहतं.
आहे. तुला आता छत्रपती पुरस्कार जाहीर झालेला आहे. <clears throat> काय तुझा असा मनामध्ये भावना आहेत आज?
काही नाही, म्हणजे मी जेव्हा अंडर 12मध्ये होती तेव्हा माझे जे सिनियर प्लेयर्स होते तर त्यांना असा शिवछत्रपती अवॉर्ड मिळायचा. सो ते माझ्यासाठी एक असं ड्रीम होतं, गोल होता एक, की मला पण हा अवॉर्ड पाहिजे. बट त्याच्यासाठी काय मेहनत करायची आहे, तो कसा अवॉर्ड मिळणार ह्याचा काहीच आयडिया नव्हती. बट जेव्हा एक लेवलला आली, एक सिनियर प्लेयर झाली, तर तेव्हा त्याचे इम्पॉर्टन्स आणि त्याच्यामागे किती मेहनत लागते हे कळायला लागलं. आणि एक मग असा एक टार्गेट फिक्स झाला की नाही, आता ह्याच्यासाठी आपल्याला करायचंच आहे. म्हणजे परफॉर्मन्स दिला तर मेडल, जे काय अचीवमेंट्स आहेत ते येणारच आहेत. सो मेन मेन टार्गेट होता की परफॉर्मन्स किती आपण चांगला देऊ आणि नजरेत कसं येऊ सगळ्यांच्या, की अरे ही जान्हवी आहे असं ओळखता आलं पाहिजे सगळ्यांना. आणि तेवढं तर मी केलंच आहे नक्की.
क्या बात आहे. जान्हवी, आता तुझ्या वयाची मुलं आहेत ती खरं तर या सगळ्या खेळांकडे गांभीर्यानं पाहत नाही किंवा त्यांना जितक्या पद्धतीचा ज्या त्याग लागतो, जे समर्पण लागतं खेळासाठी, ते तेवढी तयारी नसते. तर असे जे खेळाडू आहेत किंवा असे जे तरुण पिढी आहे यांना तू काय संदेश देशील?
की थोडा एक पेशन्स ठेवा, कारण की बरेच मी माझे पण फ्रेंड्स होते ज्यांना मी बघितलं आहे की ते लोक स्टार्ट करतात बट एक रिझल्ट नाही आला की ते लोक गिवअप करून टाकतात. सो हा गेम, स्पोर्ट हा असा एक गेम आहे की त्याच्यात पेशन्स लागतं. तुम्ही तेच कॉन्स्टंटली करत राहा, करत राहा, करत राहा, तुमचा नक्कीच जे तुम्ही जी मेहनत करतायत त्याचं यश तुम्हाला मिळणारच आहे.
तू मुंबई उपनगरमध्ये राहतेस आणि आज तू कोकणातल्या चिपळूणमध्ये आहेस.
हो.
तुला तिथे प्रॅक्टिस करताना आणि इथे प्रॅक्टिस करताना नेमका काय अनुभव आला?
आमचं जे मुंबई आहे ते सी साईडपासून जवळ आहे. सो तिथे आम्हाला इतकं ऑक्सिजन लेवलचं प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे थोडं स्वेट पण येतो, तर तो एक प्रॉब्लेम आहे स्वेटचा. बट इथे आल्यापासून आम्हाला स्वेटचा काही प्रॉब्लेम होत नाही आहे, जे आमच्या ॲपरेटससाठी आम्हाला बेनिफिट देत आहे की स्वेट नाही येते तर काही स्लीप नाही होत आहे असं. तर त्याचा एक चांगलाच ॲडव्हान्टेज पण आहे आणि थोडं डिसॲडव्हान्टेज आहे की थोडा ब्रिदिंगचा प्रॉब्लेम व्हायचा, बट आता तेही आम्ही शिबिरमध्ये आल्यापासून आमच्या कोचेसनी त्याच्या ते आमची खूप मेहनत घेतली आहे, त्यांनी पण आमचे ऑक्सिजन लेवल मेंटेन करायचं, तर आता तसं काही प्रॉब्लेम होत नाही आहे. एवढ्या दिवसांपासून आता प्रॅक्टिसमध्ये आलो आहे तर ते ब्रिदिंगला पण सवय झालीच आहे.
Thank you Janhvi, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. मला खात्री आहे की तुला आता छत्रपती पुरस्कार मिळाला आहे, भविष्यात तुला अजून उज्ज्वल तुझं यश तुला प्राप्त होईल. या आहे मुंबई उपनगरमधून येणारी जान्हवी जाधव. आणि नंतर आपल्याबरोबर साताऱ्याहून खरे आलेली एक खेळाडू आहे जिचं नाव आहे नेहा क्षीरसागर. हिने सुद्धा आता राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उतरत आहे आणि खरं तर या सगळ्या खेळाडूंमधली प्रतिभा ही प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळेल, मात्र त्यांच्या चेहऱ्यावरची चमक पाहायला मिळते की किती आत्मविश्वासाने हे लोक या स्पर्धेमध्ये उतरत आहेत. काय सांगाल नेहा मॅडम?
नमस्कार. मला आता मल्लखांबमध्ये येऊन 12 वर्ष झाली आहेत आणि मी आत्ता सध्या ITमध्ये जॉब पण करत आहे.
क्या बात आहे.
तो बेसिकली 12 वर्षाचा कालावधी असा होता की कंटिन्यू 12 वर्ष नाही झालेत माझे. मध्ये मी इंजिनिअरिंग करत असताना माझा 2-2.5 वर्षांचा गॅप पडला होता. तर मग त्यानंतर मग जेव्हा मी परत आले तेव्हा मलखांब इन्क्लूड झाला होता. पहिल्यांदा असं होतं की फक्त मुलींसाठी रोप मल्लखांबच साधन होतं. तर नंतर जेव्हा आलेलं तेव्हा पोल मलखांब होता आणि साधारण मी तेव्हा 19 किंवा 20 वर्षांची होते. तर तेव्हा येऊन मल्लखांबची प्रॅक्टिस चालू करणं हे थोडंसं अवघड जात होतं आणि मला तरी नव्हतं असं वाटत की म्हणजे एवढं सगळं कव्हर करून मी एक राष्ट्रीय लेवलला परफॉर्म करेन, सिलेक्शन होईल. पण एक जसं जान्हवी बोलली की पेशन्स आणि कन्सिस्टन्सी इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही किती डेडिकेशन देता त्याच्याकडे हे इम्पॉर्टंट आहे. सो त्यानंतर त्या मेहनतीनंतर मला असं वाटतं की नक्कीच हे पॉसिबल आहे आणि मी आज इथे उभे आहे.
नक्कीच तुमच्याकडे पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलेला फार महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्याकडं त्याग करण्याची तयारी पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समर्पण आणि त्याच्यामध्ये सातत्य, ह्या गोष्टीनंच तुम्हाला यश संपादन होतं. आणि एखादा खेळाडू बघितल्यानंतर खरंच जीवन काय असतं हे सुद्धा आपल्याला कळतं. खेळ खेळता करता जीवनाचे देखील धडे आपल्याला प्राप्त होत असतात. प्रत्यक्ष जीवनात देखील आपल्याला कसं जगायला हवं हे खेळाडूंच्या तपश्चर्येनंतर आपल्याला कळतं. आपल्याबरोबर आणखी एक खेळाडू आहेत ज्यांचं नाव आहे आदित्य पाटील, जे ते सुद्धा आता तिसरी राष्ट्रीय स्पर्धा मला वाटतं खेळत आहेत. याआधी 2 राष्ट्रीय स्पर्धांमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. आदित्य, काय तुमचा अनुभव आहे?
नमस्कार, माझं नाव आदित्य गोकुळ पाटील. मी मुंबई उपनगरचा खेळाडू. मी यावर्षी 38वी जी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा होणार आहे तिकडे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. माझा अनुभव शेअर करण्यास मला आवडेल की दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटना दरवर्षी आम्हाला महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जे शिक्षक लागतात, प्रशिक्षक लागतात, जे व्यवस्थापक लागतात, ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जे वेल नॉलेज असतील असे पाठवतात. तर Sandeep sir, Pankaj sir, Sakshi madam, तर त्यांनी यावर्षी आमच्याकडून एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी अशी सराव करून घेतला आहे की आमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे की आम्ही जर कुठल्या कुठल्या प्रकाराला घाबरत असू, काही करत असू, तर ती भीती काढून टाकली आहे, जेणेकरून ती तुम्ही कॉन्फिडंटली तुमचा परफॉर्मन्स तिथे सादर करणार आणि तुमचा सर्वात बेस्ट देणार, कारण का शेवटी आपल्याला महाराष्ट्राचं नाव गौरव करायचं आहे.
नक्कीच नक्कीच. आणि तुम्ही तुमच्याकडचा आत्मविश्वास किंवा ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय याच्यावर आमच्यासुद्धा आशा पल्लवित झाल्यात की महाराष्ट्राला नक्की सुवर्णपदक मिळेल आणि त्यासाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. या सगळ्या राष्ट्रीय स्पर्धेच्या साक्षीदार ठरणाऱ्या किंवा प्रत्यक्षात या प्रशिक्षण शिबिराच्या साक्षी असणाऱ्या साक्षी गर्गे मॅडम या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत, ज्या महिला प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. मॅडम, खरं तर एखादी स्पर्धा म्हणजे आत्तापर्यंत पुरुषांची मक्तेदारी होती किंवा पुरुषांचा सहभाग जास्त कुठल्या स्पर्धेमध्ये असायचा, मात्र गेल्या काही काही कालावधीमध्ये महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं भरारी घेतलेली आहे आणि त्याच्यात आता मल्लखांबमध्ये आता आमच्या जान्हवीसारखी खेळाडू पुढे येते आहे किंवा नेहासारख्या, तर हे नक्कीच लोकांसाठी सुद्धा एक प्रेरणादायी आहे, एक ऊर्जा प्रदान करणारे आहे. आपण स्वतः प्रशिक्षक म्हणून आहात, कसा तुमचा अनुभव आहे आणि काय सांगाल इतर मुलींना सुद्धा?
नमस्कार, मी साक्षी गर्गे, महिला प्रशिक्षक मल्लखांब टीमची. Thank you so much, तुम्ही मला बोलायची संधी दिली. म्हणायचं झालं महिला तर आता मल्लखांब असा खेळ आहे की ज्याच्यामध्ये महिला जास्त आहेत आणि कंटिन्युएशनमध्ये सुद्धा आहेत. महिला तेवढ्याच जिद्दीने रोप मल्लखांबही करतात आणि तेवढ्याच ताकदीने आणि सुंदर रीतीने पोल मल्लखांबही करत असतात. पोल मल्लखांब मुलींना आत्तासाठी काही वर्षांपूर्वीच सुरू झालेला आहे, तरीही कमी कालावधीमध्ये मुलींनी पोल मल्लखांबावरती सुद्धा चांगली त्यांची प्रगती दाखवलेली आहे आणि ती कॉम्पिटिशन्स थ्रू, मेडल्स थ्रू आपल्यासमोर येत आहे. आणि राहिला माझा पर्सनल अनुभव, मी गेले साधारण 18 ते 20 वर्ष या मल्लखांब या क्षेत्राशी निगडीत आहे. मग ते आधी प्लेअर म्हणून होते, मी स्वतः नॅशनल खेळाडू आहे, त्याच्यानंतर इंटरनॅशनल जज आहे, त्याच्यानंतर जजिंगमध्ये जास्त कालावधी झाला.
क्या बात है. वा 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 वा.
त्याच्यामुळे जजिंग करताना काय चुका दिसतात आपल्याला त्या मुलांना सांगण्यामध्ये जास्त मदत होते आणि छोट्या छोट्या चुका इझिली सांगू शकतो.
म्हणजे आपण ऑलराऊंडर आहात, म्हणजे तुम्ही स्वतः खेळाडू आहात, प्रशिक्षक, त्याच्यानंतर आपण परीक्षण देखील करता आणि त्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टींचे खाचखळगे बारकावे बारकावे माहिती आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच यांनासुद्धा होत असेल. मॅडम, मुलींना एक खरं म्हटलं तर मुलींचं एक शेड्यूल वेगळं असतं आणि त्याच्यातून या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून करून घ्यायच्या, काय आव्हान असतात समोर?
आव्हानं म्हणजे मल्लखांब खेळणाऱ्या सगळ्या मुली एकदम स्ट्रॉंग आहेत, कुठल्याही परिस्थितीत त्या तोंड देण्यासाठी सक्षम आहेत. जसं की ही मुलगी आहे, वयाच्या खूप कमी वयात तिने खूप गोष्ट अचीव केलेली आहे. नेहा आहे, ती स्वतः IT job करते आहे, त्याचबरोबरीने ती आज कॉम्पिटिशन्सला सुद्धा आलेली आहेत. अशा असंख्य मुली आहेत. आमच्याकडची एक प्लेअर आहे, तिची परीक्षा आहे म्हणून ती सुद्धा कॅम्प करून मग परीक्षेला जात आहे. त्यामुळे अशी आव्हानं हेल्थवाईज जर का बघायला गेली तर मुलींनी तेवढी कोपअप केलेली आहेत हेल्थवाईज. रोप मल्लखांबाचा विषय झाला तर मुलींमध्ये इनबिल्ट फ्लेक्झिबिलिटी नॅचरल पार्ट आहे, त्याच्यामुळे त्या इझिली करू शकतात. पोल मल्लखांब ही मुली आता तेवढ्याच ताकदीने चांगल्या रीतीने करू शकतात आणि मला नाही वाटत की फिजिकली त्या कुठे अनफिट किंवा कमी पडतात, तर त्यांनी या गोष्टींमध्ये सगळं अचीव केलेलं आहे. त्याच्यामुळे दोघंही मला मुलं आणि मुली इक्वल आहेत त्या गोष्टींसाठी.
मॅडम, स्पर्धा जवळ आलेली आहे. जसं आता संदीप शिंदे सरांनी सांगितलं किंवा पंकज शिंदे सरांनी सांगितलं की आम्हाला विश्वास आहे. आज एक महिला प्रशिक्षक म्हणून तुम्ही काय पाहता, काय यश मिळेल आपल्याला?
मुली नक्की महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करतील आणि गोल्ड नक्की घेऊन येतील याची खात्री मला 100% आहे. त्याच्यामुळे ऑल the best सगळ्या मुलींसाठी आणि या मुलींबरोबर कायम आहे, या मुली नक्की यश संपादन करतील असा मला पूर्ण विश्वास वाटतो.
तुम्हाला देखील लाख लाख शुभेच्छा आणि तुमचं प्रशिक्षण किंवा तुमचा अनुभव सगळा पणाला लावून आपण यांना घडवाल आणि आम्ही लवकरच तो विजयोत्सव साजरा करू. पुन्हा आपण भेटू ज्यावेळेला तुम्ही सुवर्णपदक घेऊन याल आणि आम्हाला अभिमानाचा तो क्षण प्राप्त होईल. पुन्हा एकदा आदित्य, नेहा, जान्हवी, साक्षी मॅडम, पंकज सर आणि संदीप सर, आपलं मनापासून अभिनंदन आणि आपल्याला पुढील कालावधीसाठी लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला आम्ही नक्कीच भेटू आणि तुमच्यासारख्या लोकांना भेटून खरं तर आम्हालासुद्धा एक प्रेरणा मिळते की या जगामध्ये काय काय चालू आहे आम्ही एका ठराविक विश्वामध्ये राहतो, आम्हाला मर्यादा आहेत, मात्र या पलीकडे सुद्धा एक वेगळं विश्व आहे, ज्या विश्वामध्ये अशा पद्धतीचे प्रतिभावंत ज्ञानीवंत लोक आहेत आणि जे आपल्या प्रतिभेच्या जोरावरती महाराष्ट्राला, या देशाला अभिमानाचे क्षण देतात आणि तुमच्यासारख्या माणसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुम्हाला आम्ही सलाम करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. तर हे होते 38व्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये मल्लखांब स्पर्धेमध्ये उतरणारे हे सगळे आपले महाराष्ट्राचे प्रतिनिधी, जे खरं तर महाराष्ट्राला अभिमानाचे क्षण प्राप्त करून देणार आहेत. तुर्तास चिपळूणसारख्या डेरवण ठिकाणी हे प्रशिक्षण शिबिर चालू आहे आणि ही गोष्टसुद्धा आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. यांना शुभेच्छा देऊया. मी थांबतो. धन्यवाद.